नमः. श्री गुरुदेव दत्त. श्रोते हो, आपण आज अनुभवणार आहोत श्री दत्तावतार श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृताचा एक अत्यंत प्रभावी आणि भक्तिमय अध्याय, अध्याय 21. ही गोष्ट आहे एका ब्राह्मण भक्ताची, अन्नदान करणाऱ्या, परोपकारी, निस्वार्थ सेवेसाठी ओळखल्या जाणाऱ्या एका सत्पुरुषाची. पण त्याच्यावर आलेल्या एका अदृश्य संकटाची आणि त्या संकटातून श्रीपाद श्रीवल्लभांनी कशा प्रकारे त्याला तारलं त्या अद्भुत लीलेची. पिठापूर नगरीत एक ब्राह्मण राहत होता. तो रोज सकाळी सत्वशुद्धीने अन्न शिजवत असे आणि गरजूंना अन्नदान करत असे. त्याचं जीवन एकदम साधं, भक्तिमय आणि निष्कलंक होतं. त्याचं अन्नदान हे त्याचं व्रतच होतं. एक दिवस त्याच्याकडे एक फाटके कपडे घातलेला भुकेला माणूस आला आणि म्हणाला, माझ्या पोटात कालपासून अन्न नाही, काही खायला द्या. त्या ब्राह्मणाने लगेच त्याला पाण्याने हातपाय धुवायला सांगितले आणि प्रेमाने जेवण वाढलं. पण या अन्नदानाला कोणी एक पाहत होतं. एक दुसरा ब्राह्मण, जो तांत्रिक मार्गाचा अनुयायी होता, अघोरी साधना करत होता आणि ज्याच्या मनात द्वेष, अहंकार आणि ईर्ष्या होती. त्याने पाहिलं की हा ब्राह्मण दररोज अन्नदान करून समाजात सन्मान मिळवत आहे. लोक त्याला आदर देतात आणि या द्वेषामुळे त्याने काही मंत्रसाधना करून अन्नदाता ब्राह्मणावर मारण प्रयोग केला. त्या दिवसानंतर अन्नदाता ब्राह्मणाचे आयुष्य बदललं. त्याचं